नमस्कार मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्रासाठी आत्ताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना खुशखबर. 29 ऑक्टोबर बुधवार काही मिनिटांपूर्वीच्या या बातम्या आहे. रोज ताज्या बातम्या मिळविण्यासाठी व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. पहिली मोठी आणि महत्त्वाची बातमी, लाडकी बहीण योजनेबाबत एक मोठी अपडेट समोर आली आहे. लाडकी बहीण ईकेवायसी करण्याला स्थगिती दिली असल्याचे वृत्त काही दिवसांपूर्वी समोर आलं होतं. मात्र अशा प्रकारची कोणतीही स्थगिती देण्यात आलेली नाहीये. लाडक्या बहिणींना ईकेवायसी करणे बंधनकारक आहे. या संदर्भात आता राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी महत्त्वाचं आवाहन सर्व लाडक्या बहिणींना केलं आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्व पात्र लाभार्थी भगिनींनीही 18 नोव्हेंबर 2025 पूर्वी ईकेवायसी प्रक्रिया पूर्ण करावी, असे आवाहन महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी केले आहे. त्यामुळे आता सर्व लाडक्या बहिणींना ईकेवायसी करावी लागणार आहे. पुढील बातमी बघा. मंत्रालयात आज झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत सांगली, लातूर आणि पुणे जिल्ह्यातील पंचायत समित्यांसाठी मोठा निर्णय घेण्यात आला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत पार पडलेल्या या बैठकीत 3 तालुक्यांतील पंचायत समिती कार्यालयांच्या बांधकामासाठी एकूण 31 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला असून त्याबाबतचा शासन निर्णयही जारी करण्यात आला आहे.